शुभ सकाळ सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ दे ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो बघा, माझे सकाळच्या रुटीनला सुरुवात झालेली आहे आणि आज मी आज आंघोळ झाल्यानंतर बाहेरचं सगळं अंगण अंगण वगैरे सगळं साफ करायला घेतलं. आज सकाळी उठल्यानंतर चुलीवरती पाणी ठेवलं, घरं सगळी साफ स्वच्छ केली आणि त्यानंतर आंघोळ केली आणि बाहेरचं दारच उघडली नाहीत. म्हटलं रोज रोज गारटा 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 म्हणून म्हटलं जाऊ द्या, आज पण गारटाच होता. पहिले आंघोळ वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मग बाहेरचं झाडाला घेतलेलं आहे. चहा पाणी वगैरे सगळं झाले आणि आज सगळं उलटं गेलेलं आहे. म्हटलं बघू एखाद्या दिवशी असं करून बघूया काय फरक वाटतोय, काय बदल वाटतंय आपल्याला. चांगलं वाटलं तर करायचं रेग्युलर, नाही तर मग आपलं जे पहिल्यापासूनचं रुटीन आहे तेच ठेवायचं. पण काय होतं कधी कधी चेंजेस एखाद्या दिवशी चेंज करून बघावा. रोज रोज त्याच त्याच कामांचा कंटाळा येतो आपल्यालासुद्धा. आणि म्हणून म्हटलं चला आज आंघोळ करून दार वगैरे सगळं स्वच्छ करूया. खरं तर चांगलं नाही वाटत, कारण आंघोळ केल्यानंतर अंगावरती धूळ उडते. आजच मी अनुभव घेऊन बघितला, आंघोळ झाल्यानंतर अंगावरती धूळ उडते, बाहेरचं खालचं झाडायचं हे ते सगळं म्हटल्यानंतर. पण म्हटलं होतं चला आज कंटाळाच केला जरा बाहेरचं झाडाला, म्हटलं जाऊ दे आज आंघोळच करून घेऊया. आणि तो अनुभवसुद्धा मी तुमच्याशी शेअर करते की आंघोळ झाल्यानंतर जर आपण बाहेरचं दार स्वच्छ केलं, क्लिनिंग केली तर असं अंगावरती खसखस जमा झाल्यासारखी ज हे होते, धूळ जमा झाल्यासारखं वाटतं. हातपाय धुतलं तरी असं वाटतं की आज आपण आंघोळ केली नाही, असं फिलिंग आज मला आलं होतं.
पण म्हटलं चला एखाद्या दिवशी करून बघूया काय फरक जाणवतं आहे, काय होतं. दुकान वगैरे उघडलेलं आहे आणि पहिलं मस्त असं दार झाडून घेते आणि साडी बिडी घालून आज दार झाडायला घेतलेला आहे. आणि बघा सकाळी उजडल्यानंतर दार झाडायला अजिबात चांगलं वाटत नाही. इकडे सगळीकडे धूळ धूळ जी आहे ती जमा झालेली आहे आणि रस्त्यावरती खरं तर झाडू मारायची कसं पहाटं पहाटं झाडू मारलं तर काय वाटत नाही, पण सकाळी उठल्यानंतर सगळं आवरून सोरून जर आपण दारामध्ये झाडू मारतो पण त्यावेळेस बघा येणारे जाणारे लोकं जे असतात ती जातात इकडं तिकडं, गाड्या चाललेल्या असतात आणि त्यावेळेस आपण झाडू मारतो ते चांगलं नाही वाटत. पण आज मी केलेलं आहे, म्हटलं चला आजच्या दिवशी आपण ट्राय करून बघूया, पण ते चांगलं नाही वाटलं आणि फायनली असं वाटत होतं की उगाच असं केलं. सकाळी उठल्याबरोबर आपलं अंधार आहे तोपर्यंत दार झाडले की बरं वाटतं आणि आज सगळं उलटंच करून ठेवलं मी. तर असं इकडे दुकानाला गिराईक येतच राहतात, माझं चालूच असतं काम करत करत हे दुकानाचं. आज मला कसं वाटलं उठल्यावरती घरं वगैरे झाडून घेतली मी आणि माझं आवरून घेतलं, म्हणजे आंघोळ वगैरे झाली आणि आंघोळीच्या अगोदर दार झाडायचं तर म्हटलं नको आज गारठा पण आहे आणि बघू एखाद्या दिवशी आंघोळ करून झाडल्यावर काय वाटतंय बघू, म्हणून मी आज असा प्रयत्न केलेला आहे. कसं कधीमध्ये होतं बरं का, मी गाऊनवर असेल तर मग मी काय करते झाडून वगैरे घेत असते आंघोळ झाल्यानंतरसुद्धा. बाहेरचं कधी कधी असतं माझं, गाऊन असेल अंगात तर काय होतं आपण पटकन मग आंघोळ करून घेतली आणि गाऊन घातला आणि मग मी ही जर साफसफाई केली तर काही वाटत नाही, कारण त्यानंतर आपण साडी वगैरे घालतो. पण आज साडी बिडी घालून सगळं जे आहे ते अंगणामध्ये सडा वगैरे मारला, अंग पण ओलं झालं. पण असं रुटीन आज पूर्ण चेंजेस केलेलं होतं, त्यामुळे मला असं वाटत होतं की उगाच असं केलं, एकतर साडी तर नव्हती घालायला पाहिजे होती, त्यामुळे काय होतं आंघोळ केल्यासारखं वाटत नाही, धूळ धूळ जी आहे ती सगळी अंगावरती येते आणि फ्रेशपणा वाटत नाही म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये. नाहीतर कधी कधी असं होतं की मी आंघोळ केल्यावर सुद्धा पोर्च वगैरे पुसून घेते, पण शक्यतो बघा म्हणजे दिवस उगवण्याच्या अगोदर आपलं पारूस वगैरे काढून झालं पाहिजे. आणि सकाळचीच वेळ आहे, आंघोळ झाली त्यानंतर पहिलं मी सगळं आवरायला घेतलं आणि दिवस उगवायचा, आता दिवस उगवलेला आहे, आणखीन सूर्य थोडासा म्हणजे पूर्ण बाहेर नाही आलेला. सूर्य उगवण्याच्या अगोदर आपल्याला पारूस कधीही काढायचं असतं, पण आज मला वेळच झाला आणि सगळं मी असं केलं, त्यामुळे साडी घालण्यात ह्याच्यात आंघोळ करून मग हे बाकीचं करत बसण्यात वेळच गेला, त्यामुळे असा उशीर पण झाला. आणि म्हटलं आजच्या दिवस करून बघूया म्हणून मी ट्राय केला होता. म्हटलं चला आज आंघोळच करायची अगोदर डायरेक्ट आणि त्यानंतर बाकीचं सगळं आवरत बसायचं, असं चाललेलं होतं. आणि होतं कधी कधी असं, जर काय होतं माहिती आहे का, आता हे लवकर गेलेले आहेत कामावरती, त्यामुळे ते ते गेल्यानंतर मग मी ते आहे तोपर्यंत आंघोळ करून घेतली, म्हटलं दुकान उघडावं लागतं. त्यानंतर काय होतं माहिती आहे का, हे आहे तोपर्यंत मी आंघोळ जर नाही केली तर दुकानाची खूप पंचायत होते, दुकानाला गिराईक येत राहतात आणि मग मी आंघोळीला गेलेले असते आणि हे लवकर गेलेले होते आज, म्हणजे हे सकाळी साडेसहाला सव्वा सहाला घरातनं बाहेर पडतात. तर असं होतं, म्हणून मी हा चेंज जो आहे तो आज केलेला होता ह्याच्यामुळे, ह्या कारणामुळे. कारण काय होतं, दुकान उघडायला कोणी नसतं घरामध्ये, हे आहेत तोपर्यंत मग मला आंघोळ वगैरे करून घ्यायची असते. आणि आंघोळ झाल्यानंतर साडी बिडी घालत बसण्यात हा सगळा उशीर झाला. आणि आंघोळ झाली की पहिलं दुकान उघडलं. दुकान उघडल्याच्या नंतर बघा मग मी ही साफसफाई करायला घेतली. तसाही एवढा काही फरक पडत नाही आपण साफसफाई कधी जरी केली तरी, पण म्हणतात की पारूस आपलं जे आहे ते दिवस उगवण्याच्या अगोदर आपली आंघोळ आणि पारुसं काढून झालं पाहिजे. माझं रोजचं होतं, पण आज मी असं केलेलं आहे. म्हटलं चला आज ह्यांना जायचं होतं लवकर, ते गेल्यानंतर दुकानाचा प्रॉब्लेम येतो म्हणून मी हा चेंज केला होता आज. तर असं इकडे छान मस्त पुसून वगैरे झालेलं आहे आणि कमी वेळात झालं, खूप काही वेळ लागला नाही, कारण आज मी इकडं पाणी वगैरे मारलं नाही, फक्त मॉपनी पुसून घेतलं. आणि कधी कधी असं होतं मला जास्त कामं असतील तर मग मी मॉपनी पुसून घेते. पण आजचंसुद्धा तुम्हाला माझं रुटीन कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का ताईंनो, कारण आज थोडासा मी चेंज केलेला आहे आणि हा चेंज कसा वाटला तुम्हाला सांगा, तुम्हाला आवडला का नाही हे सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सगळं झाल्यानंतर थोडासा उशीरच झाला होता आणि एकटं घरात असलं की सगळी कामं मॅनेज करत करत बघा मी करत असते. आणि त्यानंतर बघा मी घेतलेली आहे रांगोळी काढायला. दार स्वच्छ झालं सुकलं की रांगोळी काढायला घेतली आणि रांगोळी काढून झाल्यानंतर चहा वगैरे घेतला आणि मस्त अशी निवांत केस सुकवायला टेरेसवरती गेले. तर काय होतं बघा, घरामध्ये कोणी जरी नसलं तरी ही कामं आपल्याला बघत बघतच मग मला बाकीचं सगळं करावं लागतं, दुकानाला बघत बघत. आणि तसंही दोन माणसांचा जास्त स्वयंपाक नसतो, त्यामुळे स्वयंपाकाच्या आरी पडायचा काही प्रश्न नाही येत. पण ह्या गोष्टी सगळ्या मॅनेज कराव्या लागतात. दुकानामध्ये एक माणूस कंटिन्यू लागतं आणि दुकानामध्ये जरी मी घरात बाकीची कामं करत करत अस करत असले ना तर काकू म्हणून आवाज दिले की मग मी जात असते दुकानामध्ये. तर असं होतं. इकडे छान मस्त उंबऱ्यावरती रांगोळी काढून झालेली आहे. रांगोळी काढल्यानंतर खाली पण छान मस्त सुंदर रांगोळी काढून घेते छोटीशी, आणि छापाचीच रांगोळी काढली आज. कधी कधी छापच उठवत असते आणि तसंही आज मला काही जास्त कामं नव्हतं म्हणून म्हटलं चला निवांत निवांत करूया. कधीतरी एखाद्या दिवशी निवांत असं आपल्याला राहावं वाटतं आणि आज बघा असं निवांत माझं चाललेलं आहे. तर बघा सगळ्यांना सुट्ट्या असतात पण घरातल्या बाईला अजिबात सुट्टी नसते. खरं तर किती आयुष्य वेगळं आहे बघा स्त्रियांचं प्रत्येक, कारण घरातल्याच्या घरातल्या म्हणजे घरातले आपले लोक आहेत म्हणजे मिस्टर मुलं ह्यांच्यामध्येच आपला आनंद असतो. ते खुश तर आपण खुश असतो आणि त्यांना सुट्टी तर आपल्यालासुद्धा असं वाटतं की आपल्याला सुट्टी आहे. पण खरंच स्त्रियांना, एकाही स्त्रीला कुठल्याही स्त्रीचा जन्मच खूप वेगळा आहे बघा. सुट्टी अजिबात नसते तिच्या जीवाला. माहेरी गेलं तर एखाद्या दिवसाची तेवढीच विश्रांती, नाही तर अजिबात तिच्या जीवाला विश्रांती नसते. कुठंही जाऊ बायकांच्या जातीला काम हे करावंच लागतं. म्हणूनच आपणच आपल्यातनं तेवढा वेळ काढून असं थोडंसं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करायचा आणि थोडंसं निवांत राहायचं. बघा आता मुलांना रविवारची सुट्टी असते, मिस्टरांना गुरुवारची बुधवारची सुट्टी असते किंवा रविवारची सुट्टी असते.
तर असं असतं, त्यांना सुट्टी असली की उलटं आपल्याला जास्त वाढीव कामं असतात. सुट्टी असली ना की असं असतं की आपल्यालासुद्धा जास्त वाढीव कामं असतात. तर असं होतं. आणि आपल्याला सुट्टी तर नसतेच, आपल्या सुट्टीचा विषयच नाही. त्यामुळे बघा इकडे छान मस्त सुंदर रांगोळी काढून घेतली आणि त्या रांगोळीवरती आता टाकून घेते हळदी कुंकू. मस्त असं हळदी कुंकू टाकून घेतलं रांगोळीवरती की रांगोळी खूप छान दिसते, उठून दिसते आणि रांगोळीला बघा एक मस्त असं सौंदर्य येतं. आता आपण सुद्धा बघा कपाळाला टिकली कुंकू ज्यावेळेस आपण आंघोळ करून आलं की लावतो त्यावेळेस किती आपण सुंदर दिसतो, तसंच ह्या रांगोळीचं सुद्धा आहे. अशी रांगोळी बघा आणि हळदी कुंकू टाकल्यावरती रांगोळी बघा. म्हणून कधीही रांगोळी काढली की पांढरी शुभ्र रांगोळी काढली की त्यावरती हळदी कुंकू टाकायचं, ते पण चांगलं असतं आणि रांगोळी खूप सुंदर दिसते त्याने. आणि आप आपल्याला जेवढं हळदी कुंकू महत्त्वाचं आहे तेवढंच रांगोळीवरती सुद्धा टाकणं महत्त्वाचं आहे. तिकडे छान मस्त छान छोटीशी रांगोळी उंबऱ्यावरती काढून घेतली, इकडे काढून घेतली आणि त्यावरती हळदी कुंकू सोडलं. आणि खूप आज मी आज स्वतःच विचार केला बघा की आपल्याला बघा खरंच बायकांना कुठंही जा सुट्टी नसते. खरंच किती आपण दुसऱ्यांच्या ह्याच्यातमध्येच खुश राहतो. आणि कधी कधी मग मी मिस्टरांना हसत हसत म्हणत असते, मला पण पगार द्या, सगळ्या लोकांची तुम्ही आज पगारी केल्या, मला पण पगार पाहिजे असं म्हणत असते. तर मिस्टर मला एकच म्हणतात की अगं हे सगळं तुझंच आहे असं म्हणतात. पण आपल्यापाशी काही नसतं, आपल्या हातात काही नसतं, पण आपण तेवढं जरी म्हणलं तरी किती खुश होतो बघा. मी तर दुपटीने खुश होते. आणि तसंही आमच्या दोघांमध्ये तुझं माझं अजिबात काही नसतं. ते त्यांचे कामाधंद्याचे पैसे आले की सगळे माझ्यापाशी देतात, मीच ठेवत असते, माझ्याकडूनच घेतात पण एवढंच असतं आमच्या दोघांचं. पण त्यातला एक रुपया मी खर्चत नाही किंवा त्यांना न विचारता घेत नाही आणि मी मला क कधी तशी गरज पण लागत नाही. कारण ज्या ज्यावेळेस मला काही खरेदी करायचं असतं त्या त्यावेळेस मिस्टर संगे असतात, माझ्याबरोबर असतात. त्यामुळे मी कधीही खरेदी करायला जायचं तर कधीही एकटी जायचा प्रश्न येत नाही किंवा समर्थ बरोबर असतो. त्यामुळे माझ्याकडं पैशाचा असं म्हणजे हेच पैसे जवळ ठेवायची मला गरजच पडत नाही. कारण ज्या ज्यावेळेस मला जेवढे पैसे लागतात ते मिस्टर देतात किंवा स्वतः ते घेऊन जातात, काय करायची ती खरेदी करतात. जेवढे लागतात तेवढे मागितलेले असतात तेवढे देतात पण. आणि कितीही आपण कुठली खरेदी करायची असो किंवा काही असो, साडी असो किंवा काही असो, आता कसं आहे दागदागिने तर ते स्वतःच घेतात, त्यामुळे मला कधी तसा प्रश्नच पडला नाही. पण साडीसुद्धा कधी घ्यायची झाली जर मी म्हटलं तर एवढ्या पैशाची मला साडी घ्यायची आहे तर ते तेवढ्या पैशाची साडी घ्यायला मला स्वतः घेऊन जातात. त्यामुळे असं मला कधीही तसा प्रश्नच पडलेला नाही. त्यामुळे ते नेहमी म्हणतात हे जे आहे ते सगळं तुझंच आहे बाई असं म्हणतात. त्यामुळे कधी आपल्याला असं म्हणजे, आणि तसंही मी पहिल्याचपासून पैशाची लालची अजिबात नाही. मला पैसा पैशा म्हणजे काहीच वाटत नाही त्या गोष्टीचं. तर असो, हा झाला आपला बायकांचा घरातला विषय. बऱ्याच जणांना अशी आवड असते, प्रत्येकांना म्हणजे प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते बरं का. असं कोणाकोणाला असं वाटतं की आता माझं मी स्वतःचं सांगितलं की माझं वैयक्तिक मत, मला पैशावरनं जास्त काही घेणं देणं नसतं आणि स्वतःही मी कमवते पण, त्यामुळे माझं स्वतःचं किराणा दुकान आहे माझं. मला म्हणजे ते मला माल भरून देतात, मीच त्यांना ते दुकानाचे पैसे देते, त्यांनी त्या मला मला माल पण भरून देतात. त्यामुळे मला असं पैशाचं जास्त काही नाही, कंटिन्यू आपल्या हातामध्ये पैसे असतात, पण मला त्या गोष्टीचं काहीही वाटत नाही. आत्तापर्यंत असं जिंदगीमध्ये कधीच झालेलं नाही बघा. माझ्या लग्नाला आता वीस वर्ष झालेली आहेत, वीस वर्ष पूर्ण झालेले आहेत, पण आत्तापर्यंत असं कधीच झालेलं नाही की ह्या वीस वर्षामध्ये की त्यांना लपवून मी काही चार पैसे ठेवलेत किंवा चार पाचशे रुपये ठेवले, दोनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये असे काही पैसे ठेवलेत किंवा हजार दोन हजार असं कधीही नाही. माझे शिलाईचे पैसे म्हणजे पहिल्यापासून मी शिलाई काम करत होते, त्यानंतर आता शिलाई काम बंद केलेलं आहे. मी फक्त माझे स्वतःचे ब्लाऊज शिवते, पण दुकान बघते. पण कधीही मला असं लालच माझ्या मनामध्ये कधीच निर्माण झालं नाही की आपण चार पैसे बाजूला ठेवावे किंवा काही. कसं आहे म्हणूनच नवरा बायकोमध्ये दोघांमध्ये मेल जो आहे तो व्यवस्थित असला पाहिजे. आमच्या दोघांमध्ये असं नाहीच की तुझं माझं, ते पण म्हणत नाहीत माझं आहे, हे पण मी पण म्हणत नाही माझं आहे. तुझं माझं असं काहीच नसलं संसारामध्ये की संसारामध्ये गोडी निर्माण होते. आणि तसं जर असेल, आता बघा प्रत्येकाच्याच घरामध्ये असं असतं असं नाही, काही जणांच्या घरामध्ये असं असतं की बायकोने थोडेसे पैसे बाजूला ठेवायचे, नवऱ्याने ठेवायचे, असं मग ते तुझं माझं तुझं माझं असं होत जातं. पण आमच्या दोघांमध्ये पहिल्यापासूनच ही गोष्ट नाही, तुझं माझं नाहीच. मला जे लागतं ते सगळं ते पुरवतात आणि मीही कधी चार पैसे असे बाजूला ठेवत नाहीत. किती बायका अशा कमवणाऱ्या असल्यावर चार पैसे का होईना पण नवऱ्याला हे करून ठेवतात, पण माझं तसं नाही. मी पहिल्यापासून मला ते लालच पण नाही आणि ते स्वभावात पण नाही माझ्या, त्यामुळे मी कधीही तसे पैसे ठेवत नाही. असतात माझ्याकडे पैसे, नाही असं नाही, मी पूर्ण रिकामी नसते, पण ते जेवढे ठेवलेले पैसे असतात ते सगळे त्यांना माहिती असतात, म्हणजे त्यांच्यासमोरच असतात. आणि माझे जेवढे पैसे असतात, शिलाईचे असो दुकानाचे असो, ते सगळे त्यांच्या तिजोरीत असतात. त्यामुळे सगळं आमचं उघडंच असतं. आणि असं तुझं माझं काही नाही. अकाउंटचं पण बघा, आणि कसं आहे बघा, माझं अकाउंट आहे बँकेमध्ये, तर त्या अकाउंटचं ए टी एमचा नंबरसुद्धा माझ्या लक्षात राहत नाही. मला फोनपे, गुगल पे सगळं मोबाईलमध्ये उघडून दिलेलं आहे, पण तरीसुद्धा मला वापरायचं कळत नाही. म्हणजे मी जास्त त्याच्यात गुंतून राहत नाही व्यवहारामध्ये. म्हणजे एवढे सगळे पैसे कमवते, एवढं सगळं हे करते, पण तरीसुद्धा मी त्याच्यामध्ये गुंतून राहत नाही किंवा त्याचा वापर कुठेही करत नाही, असा आहे. आता एकेकांचा स्वभाव असतो, माझा स्वभाव तसाच आहे. आणि चला असो, आणि जसा स्वभाव आहे तसा माझं मलाच खूप आवडतो आणि माझ्या नवऱ्याला पण खूप माझा स्वभाव आवडतो की ते म्हणतात तुझ्यामध्ये लालच हा प्रकार अजिबात नाही, तू एकदम साधी सरळ अशी आहे असं म्हणतात ते नेहमी. आणि त्यांचं ते वाक्यच मला भुलवून टाकतं, म्हणजे हे व्हायला. आणि खरंच अशी बॉन्डिंग ही प्रत्येकामध्ये असली पाहिजे, तशी आमच्यामध्ये आहे.
चला तर मस्त अशी माझी पूजा झालेली आहे आणि सुंदर अशी सकाळी सकाळी देवपूजा झाली की घरामध्ये खूप छान प्रसन्न वाटतं. आज ते लवकर गेले होते पण दहा वाजता डब्बा न्यायला येतो म्हणले होते, त्यामुळे मग मी माझं सगळं देवपूजा वगैरे आवरून घेतलं, दार वगैरे सगळं साफसफाई केली, रांगोळी घातली, त्यानंतर देवपूजा केली आणि त्यानंतर डब्बा केला. तर डब्बा फक्त त्यांचा एकट्याचाच होता, त्यामुळे पाच सहा चपात्या केल्या तरी होऊन जातं आमच्या दोघांचं. त्यामुळे स्वयंपाक पण जास्त नव्हता. स्वयंपाकाची भांडी वगैरे लगेच घासून घेतली. देवपूजा झाली की सगळा स्वयंपाक करून घेतला, स्वयंपाकाची भांडी वगैरे घासली. त्यानंतर आज बघा हे केलेलं आहे, लोणी कडवलेलं आहे, म्हणजे ताक, म्हणजे जी साय साठवते मी सात आठ दिवसाची साय जी असते ती साठ साठवत असते आणि त्याचं लोणी काढत असते. तर खूप आमच्या म्हणजे हे लोणी जे आहे ना एवढं निघतं, तुम्हाला सांगते सात ते आठ दिवसाची साय असते पण अक्षरशः पातेलं गच्च भरतं आणि त्यानंतर बघा त्याचं लोणी निघतं. तर ही मुरा म्हैस आहे, म्हणजे ह्याचं ह्या दुधाला साय खूप येते. मुरा म्हशी असतात ना त्यांच्या दुधाला साय खूप येते आणि त्यांचं तूप पण जास्त निघतं. तर आम्ही रतीबच लावलेला आहे, गावाकडं आमचं आहे. तर हे हे रोज येताना दूध घेऊन येतात, एक लिटरचं दूध आहे, एक लिटरचा रतीब असतो आमचा. आणि येताना दूध घेऊन येतात तर एवढं लोणी निघतं आणि त्यामुळे मला सात दिवस झाले की कं कंपल्सरी मला लोणी काढावंच लागतं. तर मी कशा पद्धतीने लोणी काढते हे मी तुम्हाला नेहमीच दाखवते आणि साय कशा पद्धतीने साठवते हे सुद्धा तुम्हाला मी पाठीमागं सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने मी साय साठवत असते. विरजणं टाकायचं आणि त्याच्यामध्ये रोज मात्र फक्त साय जी आहे ती काढायची, दिवसभर पातेलं बाहेर ठेवायचं आणि संध्याकाळी रात्री म्हणजे संध्याकाळी फ्रीजला ठेवायचं. असं रोज करायचं, दिवसभर बाहेर संध्याकाळी फ्रीजला, म्हणजे साय टाकल्यानंतर दिवसभर बाहेर ठेवायचं, म्हणजे ते ताक बनतं, आंबूस असं होतं, म्हणजे विरजतं, विरजणं जे आहे ते लागतं, नाहीतर विरजणं लागत नाही जर आपण कंटिन्यू त्याला फ्रीजमध्ये ठेवलं तर. देवपूजा वगैरे करून घेतली. देवपूजा केल्यानंतर मग त्यांचा डब्बा भरून घेतला, कारण डब्बा ते म्हटले होते डबा न्यायला मी येतो नंतर पाठीमागं, मग दहा वाजता येतो म्हटले होते. त्यामुळे मग मी स्वयंपाक वगैरे सगळा करून घेतला, किचन ओटा सगळा क्लीन केला आणि त्यानंतर भरायला घेतलेला आहे डब्बा. आणखीन भांडी बिंडी तशीच पडलेली आहेत, पण सर्वात अगोदर म्हटलं डबा भरून घ्यावा, म्हणजे ते आले की त्यांना द्यायला येतो पटकन उचलून. तर असं माझं आजचं रुटीन छान असं सुंदर माझं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे ताईंनो. तर इकडे बघू शकता डब्याला घातलेल्या आहेत चपाती आणि भरलेलं वांगं केलेलं आहे, वांग्याची भाजी. तर असा आजचा त्यांचा डब्बा आहे. तर आज एकट्याचा डब्बा होता त्यामुळे छोटा डब्बा दिला आहे. ज्या जास्त डब्बा असेल तर चार तळी डब्बा आहे तो देत असते मी. आणि जर ह्यांचा एकट्याचा असेल टिफिन तर हा छोटा डब्बा असतो तो त्यांना देत असते मी. इकडे डब्बा वगैरे भरून झालेला आहे तयार आणि आता ते येतील कधीही आणि त्यांना द्यायला तयार झालेला आहे. तर असं माझं सकाळचं बघा मी मॅनेज करत असते त्यांच्या वेळेनुसार कसं आहे ते सगळं. आणि स्वयंपाक काय काय केलेला आहे हे काही मी तुमच्याशी शेअर केलेलं नाही, कारण काय होतं व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे नाही शेअर केलेलं. स्वयंपाक झाल्यानंतर देवपूजा वगैरे सगळं अगोदर आवरून घेतलं, स्वयंपाक केला, सगळी भांडी जी आहेत ती जेवढी पडलेली तेवढी घासून घेतली. आणि आता करत आहे बघा मी लोणी काढायचं काम करते. लोणी कशा पद्धतीनं काढते हे नेहमी मी व्हिडिओमध्ये दाखवत असते कधीमध्ये काढल्यानंतर. तर ते कसं साठवायचं ते तर तुम्हाला सांगितलेलं आहे. असं जर साठवलं तर ते ताक जे आहे ते प्यायला मिळतं. आणि जर आपण कंटिन्यू ते फ्रीजमध्ये ठेवलं, जर आपण म्हणजे दही लावल्यापासून ते जर कंटिन्यू रोज फ्रीजला ठेवलं तर आंबटपणा येत नाही आणि ते कडवट लागतं, नुसती साय साय असते, कारण विरजण आपण टाकलेलं असतं फक्त पहिल्या दिवशी. पण ते विरज विरजण्यासाठी आपल्याला साय टाकली की दिवसभर बाहेर ठेवायचं, म्हणजे हलवायची साय बाहेर ठेवायचं आणि संध्याकाळी फ्रीजला ठेवायचं, परत सकाळी काढायचं, त्यानंतर साय टाकायची, बाहेरच दिवसभर ठेवायचं. म्हणजे त्याची प्रोसेस व्यवस्थित बनते, म्हणजे ते दही जे आहे ते लागतं. आणि पातेल्यापेक्षा बघा तुम्ही मडक्यामध्ये साठवलं ना तर एवढं घट्ट बनतं ते. आणि घट्ट बनल्यानंतर खूप छान मस्त असं त्याचं ताकसुद्धा बनतं आणि त्या ताकाला वेगळीच थिकनेस येते बघा. जर आपण म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये मडक्यामध्ये जर लावलं आपण आणि नुसतंही खाण्यासाठी लावलं ना तरी ते खूपच छान होतं. आता ही सगळी साय जी आहे ती मी पातेल्यात ओतून घेतलेली आहे आणि चांगलं घट्टसर असं बनलेलं आहे. आता हे जे आहे ते इलेक्ट्रिकल रवी जे आहे ना त्याने मी मस्त असं दही सगळं घोसळून घेते आणि घोसळून घेतल्यानंतर लगेच लोण्याचा गोळा तयार होतो. आणि ते ताक जे आहे ते कोणाला आवडत असेल तर प्यायचं. आता आमच्यात सगळे आवडीनं ताक पितात, त्यामुळे मी आम्ही साखर मीठ टाकून पित असतो किंवा नसेल आवडत तर झाडांना वगैरे घातलं तरी चालतं, हे काय वायाला जात नाही. तर मस्त असं सगळं करून घेते आणि जेवढं मला प्यायचं आहे तेवढं मी पित असते, बाकीचं झाडांना वगैरे घालत असते. आणि बघू शकताय तुम्ही पूर्ण लोणी जे आहे ते सगळं असं वरती आलेलं आहे, बघू शकताय. आता लोणी आणि जे ताक आहे ते वेगळं वेगळं झालेलं आहे पूर्ण. आता हा गोळा पूर्ण तयार करून घेते, म्हणजे पूर्ण असा काढून घेते. आणि हाताला पण नाही बघा चिटकत व्यवस्थित, जर लोणी निघलं बाजूला तर ते हातालासुद्धा चिटकत नाही. मस्त असा गोळा जो आहे तो एक साईडला तयार होतो आणि बाकीचं जे आहे ते एका भांड्यामध्ये ओतून काढायचं आणि त्याच्यातच दोन तीन पाण्याने त्याच पातेल्यामध्ये मी धुते आणि त्यानंतर मग मी गॅसवरती ठेवते. आणि चांगलं धुवून घ्यायचं बरं का लोणी, दोन तीन वेळा पाण्याने धुवायचं आणि ते पाणी ओतून दिलं तरी चालेल झाडांना वगैरे. दोन तीन पाण्यानं धुवायचं का की त्याचा जो म्हणजे सात दिवस आपण आठ दिवस साठवलेलं असतं, कधी कधी थोडासा वाससुद्धा येतो किंवा म्हणजे जास्त कधी एक दोन दिवस आगाव जर झालं तर वास पण येतो. त्यामुळे ते सगळं जे आहे ते व्यवस्थित धुवून घ्यायचं. धुवून घेतल्यानंतर त्याचं आपलं जे लोणी आहे ते काढायला तयार. तिकडे मी सगळं व्यवस्थित असं धुवून घेते, एक दोन पाण्याने धुते असते मी आणि त्यानंतर गॅसवरती कडवायला ठेवते. तर बघू शकता इकडे छान असं मस्त लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. ह्याचं तूप बघू शकता तुम्ही, आता तुम्हाला कडवल्यानंतरच कळेल ह्या एवढ्या लोण्याचं तूप किती पडतं. माझा जो तिथं दोन डबे दिसतात ते दोन्ही डबे तुपाचे आहेत बघा ताईंनो. एक डबा भरलेला आहे, एक डबा अर्धा आहे. तर पूर्ण अर्धा डबा तूप बनतं. म्हणजे आम्ही एक लिटर दूध लावलेलं आहे, त्याच्यातनं आम्ही चहा वगैरे करून खाऊन पिऊन साय साठवतो आणि त्या साईचं तेवढं तूप बनतं. ते जे मधले दोन साखरेच्या डब्याचे शेजारचे मधले दोन दिसतात, एक जर्मनचा आणि एक स्टीलचा डबा, त्या दोन्ही डब्यामध्ये तूप आहे. तर एवढं तूप मी जे आहे ते काढलेलं आहे. आणि आज फरशी सकाळी पुसायची राहिली होती. तुम्ही तर बघितलेलंच होतं सकाळी मी काय काय कामं कशी कशी केली, त्यामुळे सकाळची फरशी पुसायची राहिली होती घरातली. तर हॉल माझा पुस किचन पुसला होता कारण देवपूजा करायची होती, पण हॉल राहिला होता, त्यामुळे हॉल वगैरे पुसून घेते मस्त असं. आणि सकाळी हे स्वामींची पूजा करतात त्यावेळेस माझा हॉल पुसून झालेला असतो रोज, पण आज सकाळी हे लवकर गेलता त्यामुळे स्वामींची पूजा मीच केली आज. त्यामुळे फरशी वगैरे पाठीमागंच राहिलेली होती पुसायची. तर मस्त असं सगळं फरशी पुसून घेतली आणि त्यानंतर तुम्हाला लोणी दाखवते. इकडं लोणी कडवायला ठेवलं आणि मी फरशी पुसायला गेले. म्हटलं म्हणजे काय होतं, दोन्ही कामं एका टाईम ॲट अ टाईम होतात. आणखीन मला कपडे धुवायचे आहेत, कपडे धुवायला जायचं आहे. आणि बघू शकता माझी छान सुंदर देवपूजा झालेली आहे. किचनचं सगळं आवरून सवरून झालेलं आहे काम.
चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.